सकल मराठा समाज कळंबोली यांच्या वतीने कळंबोली पोलीस ठाण्यात जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते व अन्य पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना राखी बांधून मानवतेचा व राष्ट्रीय ऐक्याचा संदेश दिला गेला. रक्षाबंधनाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या या उपक्रमात सकल मराठा समाज कळंबोली यांनी पोलीस बांधवांप्रती कृतज्ञता व्यक्त करत त्यांचे कार्य गौरवले. यावेळी सकल मराठा समाजाच्या भगिनी म्हणाल्या की पोलीस हेच खरे रक्षक असून त्यांच्यामुळे समाज सुरक्षित आहे. त्यांचा सन्मान व आदर प्रत्येकाने केला पाहिजे. सदरलक्षणाय खलनिग्रहणायचा वसा हाती घेऊन अहोरात्र जनतेच्या रक्षणासाठी पोलीस नेहमीच सज्ज असतात, नेहमीच आपले कर्तव्य बजावत असतात. ना कोणाला सण साजरा करता येतो, ना आपल्या परिवाराला पुरेसा वेळ देता येतो, पण तरीही कुठलीही कुरबुर न करता आपले कर्तव्य बजावत असतात. अगदी ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न करता आपले पोलीस बांधव आपले कर्तव्य बजावत असतात. पोलीस अधिकारी यांनी भावना व्यक्त करत सांगितले की ही राखी आमच्यासाठी फक्त एक धागा नाही, तर आमच्या सेवेच्या भावनेला बळ देणारा प्रेरणास्त्रोत आहे. सदरलक्षणाय खलनिग्रहणाय या आमच्या ब्रीदवाक्याची आम्ही सदैव निष्ठावान राहू. या कार्यक्रमात सकल मराठा समाज, सकल मराठा समाजाच्या भगिनी व कळंबोली पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आज कळंबोली पोलीस स्टेशन येथे सकल मराठा समाज कळंबोली यांच्या वतीने रक्षाबंधन साजरी करत आहोत. रक्षाबंधन हा दिवस बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सांभाळण्याचा असतो. या नात्यामध्ये अनेक गोष्टींचा आपण उल्लेख करू शकतो. ज्या नात्याला आपण धाग्यामध्ये बांधतो, खरं तर त्याचा अर्थ असा असतो की बहीण भावाचं रक्षण करते तसं भाऊही बहिणीचं रक्षण करतो. परंतु आपण पोलीस स्टेशनला पाहू शकतो की पोलीस जे आपले बांधव आहेत किंवा भगिनी आहेत त्यांना सणवार नसतो, अहोरात्र त्यांचं कर्तव्य त्यांना बजावावं लागतं आणि त्यांचं ब व कर्तव्य बजावत असताना त्यांना सुट्टी नसते, कोणताही सणवार नसतो, परिवारासोबत वेळ घालवता येत नाही. तसेच आपण पाहू शकतो आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी देखील पोलीस बांधवांचा आणि भगिनींचा बंदोबस्त आहे, म्हणजे त्यांच्या भावांना आणि बहिणींना एकमेकांना भेटता येत नाही. पण आम्ही ह्याचाच एक संकल्प म्हणून आज कळंबोली पोलीस स्टेशन येथे राखी बांधण्याचा कार्यक्रम करत आहोत. म्हणजेच जे आपले पोलीस बांधव आहेत यांच्याकडून ओवाळणीच्या स्वरूपामध्ये जसे आजपर्यंत आपले पोलीस बांधव आपलं संरक्षण करत आलेलं आहेत तसंच आपलं इथून पुढे त्यांनी संरक्षण करावं अशी आम्ही आज त्यांना ओवाळणी स्वरूपात मागत आहोत.